नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये, जिथे आपल्याला घरगुती पद्धतीच्या सर्व रेसिपीज पाहायला मिळतील. तर आजची आपली रेसिपी आहे तीळाचे लाडू. पण ते कसे बनवलेत आपण बिना पाकाचे, अगदी अजिबात पाक आपण केलेला आहे बिना पाकाचे आणि एकदम झटपट बनवणार तुम्ही, अगदी जगातील सोपी पद्धत आहे ही. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, दोन कप तीळ घेतलेले आहेत. दोन कप तीळ आपण भाजून घेतलेत. यामध्ये तुम्हाला काळे काळे जे दिसतेत ना ते दगड नाही आहेत बरं का, ते तीळच आहेत, कारण हे शेतातले तीळ आहेत. माझ्या मावशीने शेतातले तीळ दिलेत. तर त्यामध्ये ना चॉकलेटी, काळे, पांढरे असे हे तीन मिक्स आहेत. मग मी निवडून ते वेगळे केलेले नाही आहेत, त्यामुळे मी तसेच लाडू करणार आहे. काही नाही फरक पडत, कारण ते पण तीळच आहेत. मग अशा मिक्स तिळांचेच मी आज लाडू बनवणार आहे. तर ते चांगले ना चटचट आवाज येईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. तर छान असे ना आपले तीळ भाजायला लागलेत बघा, भाजत आलेत. तर मी याला काढून घेते, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याला चांगलं दहा पंधरा मिनटं ना बाजूला ठेवून द्या, कारण थंड होऊ द्या चांगलं. आणि त्यानंतर मग आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तर दोन कप तिळासाठी दोन कप गूळ घेतलेला आहे. गूळ तुमच्या अंदाजाने घ्या, कारण आमच्याकडे गोड खातात जास्त, त्यामुळे दोन कप तिळासाठी दोन कप गूळ आणि अर्धा कप साखर सॉरी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजलेलेच असावेत. आणि हे सर्व मिक्स करत करत मिक्सरवर वाटून घेणार आहे. माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे मिक्सरचं, त्यामुळे मी ह्या छोट्या भांड्यामध्येच दोन तीन स्टेपमध्ये हे बारीक वाटून घेणार आहे. आणि एकदम बारीक पिठासारखं करायचं नाही आहे, याला जाडं भरडच ठेवायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान असे ना खुसखुशीत होतील. आणि हे जे प्लेटमध्ये तुम्ही तीळ बघताय ना, तर ते मी थोडेसे तीळ काढून ठेवलेत बाजूला, ते नंतर आपण वरून घालायचे आहेत यामध्ये. तर आता काय करायचं आहे, आपण मिक्सरवर हे वाटून घेतलं, त्यानंतर आपण ना एका पॅनमध्ये पॅन गरम करायसाठी ठेवायचा आणि त्यामध्ये हे सर्व आपलं जे साहित्य आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं सतत हलवत राहायचं. त्यानंतर गूळ वितळवाय वितळायला सुरुवात होते. गूळ वितळायला लागला ना की मग त्यानंतर आपण काय करायचं की थोडंसं यामध्ये तूप घालून घ्यायचं, अगदी दोन तीन चमचेच तूप घालायचं, ज्यामुळे काय होईल, खमंगपणा येईल आपल्या लाडूला आणि एकदम मऊ पण नको आहेत आपल्याला लाडू आणि एकदम कठीण पण नको आहेत, एकदम खुसखुशीत आपल्याला लाडू हवे आहेत. आणि त्यामुळे आपण थोडंसं यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर आपण याला पाच ते दोन ते तीन मिनटं सतत हलवत राहायचं आहे. खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे बरं का, त्यामुळे गॅस एकदम बारीकच हवा.
जास्त मोठा गॅस करू नका, नाहीतर खालून करपण्याची शक्यता असते आणि करपल्यानंतर काय होतं की वास सगळ्या आपल्या पदार्थाला लागतो. त्यामुळे न करपून देता मस्त असे तुम्ही सतत हलवत राहा त्या मिश्रणाला आपल्या. आणि छान असं बघा आता हलवून पूर्ण गूळ वितळलेला आहे, सर्व आपलं हे मिश्रण एकसारखं झालेलं आहे, एकसारखं पूर्ण झालेलं आहे. तर आता काय केलं, गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही याची चिक्कीसुद्धा बनवू शकताय आणि लाडूसुद्धा बनवू शकताय. त्यामुळे तुम्ही यात म्हणजे तुमच्या आवडीने तुम्हाला जे हवं ते बनवू शकताय, पण मी आता इथे लाडूच बनवते. तर आता हे मिश्रण ना थोडंसं गरम आहे, एकदम जास्तच गरम आहे, हाताला भाजते. दोन मिनटं वाट बघूया आणि त्यानंतर बघा हे जे तीळ मी मागाशी ठेवले होते ना अख्खे, तर ते तीळ आपण आता असं वरून घालून घ्यायचेत. म्हणजे लाडूला ना असे अख्खे तीळसुद्धा वरून दिसतील ना, खूप सुंदर दिसते आणि ना खातानासुद्धा खूप छान लागतात ते. आता मी गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घेते, कारण मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळता येत नाहीत. पण काय करायचं आहे, थंड एकदम गार झालं ना मिश्रण की पुन्हा थोडंसं गरम करायचं आणि मग तुम्ही पुन्हा लाडू बनवू शकताय. त्यामुळे काही टेन्शन नाही, काही भीती नाही आहे. अगदी डोळे बंद करून सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकताय, काहीच टेन्शन नाही आहे. पाकाची झंझट ना कशाची झंझट झंझट, आपल्याला हव्यात त्यावेळी हव्यात तसं आपण हे लाडू बनवू शकतोय आणि खाण्यासाठी तर अतिशय उत्तम लागतात लाडू. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.